देवळालीत सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने पानाच्या डबक्यात बसून ठिय्या आंदोलन. गेल्या 4 ते 5 महिन्यापासून देवळाली कंटोन्मेंट बोर्ड आनंद रोडचे काँक्रिटीकरण हे प्रशासनाच्या व ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम झाले असल्यामुळे सदर रोडची अवघ्या 2 महिन्यातच वाट लागली असून झेंडा चौक ते त्रिमूर्ती चौकचे काम हे 2 महिन्यातच पूर्ण होणे अपेक्षित होते, पण सदर कामात दिरंगाई होत असल्यामुळे परिसरातील नागरिक, व्यापारी आणि विद्यार्थी यांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच गोरगरीब छोट्या व्यवसायाचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून वाहन चालक यांना देखील कसरत करावी लागत आहे. या सर्व प्रकारचा सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करीत असून सत्यशोधक बहुजन आघाडीचे नाशिक जिल्हा अध्यक्ष भारत वाघमारे, बापूसाहेब गावित, दादा बुखारी, अर्चना पारचा, गणेश पवार, सोनू गायकवाड आदी कार्यकर्त्यांनी आज दिनांक 12/6/2024 रोजी सदर ठिकाणी पाण्याच्या डबक्यात बसून ठिय्या आंदोलन करत जाहीर निषेध केला. कंटोन्मेंट बोर्डचे चीफ इंजिनियर विलास पाटील हे आंदोलनस्थळी आले असता त्यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनातील मागण्या: आनंद रोड ते त्रिमूर्ती चौक या रस्त्याची पाहणी करून लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करण्यात यावा. झेंडा चौक ते रामभरोसे कॉम्प्लेक्स येथील रस्त्याचे अर्धवट अवस्थेत असलेले काम हे सुद्धा युद्धपातळीवर पूर्ण करावे. कंटोन्मेंट हॉस्पिटल समोरील अर्धवट कामही पूर्ण करावे. संबंधित अधिकारी व ठेकेदारांची चौकशी करून कायदेशीर कार्यवाही करून संबंधित ठेकेदाराचा परवाना कायमच रद्द करण्यात यावा. स्थानिक जबाबदार प्रशासन म्हणून कंटोन्मेंट बोर्डने देखील या सर्व प्रकरणात लवकरात लवकर मार्ग काढून रस्त्याचे काम मान्सूनपूर्व खबरदारी घेऊन पूर्ण करावे. तसेच सदर विषयीची दखल न घेतल्यास सत्यशोधक बहुजन आघाडी येणाऱ्या पुढच्या काळात तीव्र आंदोलन छेडणार असून यातून होणाऱ्या परिणामाची सर्वस्वी जबाबदारी संबंधित ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाची राहील, असे या निवेदनात म्हटले.
देवळाली कॅम्प परिसरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्याकडून जे काही कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, गेल्या 6 महिन्यापूर्वी आनंद रोड ते त्रिमूर्ती चौक असा रोड त्याच्यातून त्यांनी बांधण्यात आला. तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा होता. त्याची वारंवार आम्ही त्या रोडची संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, पण PWDचे अधिकारी कुठल्याही कुठल्याही प्रकारे आम्हाला सहकार्य करायला तयार नाही. आता गेल्या एक तासाभरापासून आम्ही प्रशासनाच्या विरोधात पाण्यामध्ये बसलेलो आहोत. आमच्या संघटनेच्या वतीने सत्यशोधक बहुजन आघाडीकडून आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्ड, त्याचबरोबर PWD सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी गेल्या एक तासाभरापासून पाण्यात बसलेलो आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे प्रतिनिधी म्हणून पाटील साहेब या ठिकाणी आले. त्यांनी PWDचे जे इंजिनियर आहेत शरद सोनवणे यांना फोन लावून दिला, पण सोनवणेंनी आमचं कुठल्याही प्रकारे काही ऐकून घेतलेलं नाही. सोनवणे फक्त ठेकेदारांना वाचवण्याचं काम सोनवणे करत आहेत. सोनवणे साहेबांनी आमच्या कुठल्याही मागण्या ऐकलेल्या नाही. जनतेचे प्रश्न जो रोडचा आहे तो जेमतेम आहे. या ठिकाणी मुख्य बाजारपेठ ह्या देवळाली कॅम्पची आहे. गेल्या 4-6 महिन्यापासून जे काम 2 महिन्यात पूर्ण व्हायला लागत होतं, गेल्या 4-6 महिन्यापासून याचं काम एकदम धीम्या गतीने चालू आहे. जेणेकरून आता पावसाळा लागलेला आहे, पावसाचं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. दररोज व्यापाऱ्यांना, नागरिकांना, त्याचबरोबर वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते आणि ह्या गोष्टीमुळे देवळाली कॅम्पचं मार्केटसुद्धा या ठिकाणी मंदावलेलं आहे. आणि अशा प्रकारे ह्या प्रशासनामुळं या शहराचंही आर्थिक मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर सर्व नागरिक ह्या गोष्टीला त्रस्त झालेले, नागरिकांना या त्रासातून मुक्त करावं अशी मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. त्याचबरोबर युद्ध पातळीवरती पाऊस पडण्या अगोदर हे काम पूर्ण झालं पाहिजे, अथवा आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र प्रकारचे आंदोलन यापुढेही करणार आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.